मित्रांनो, विजेमुळे काम जरी सोपं होत असलं तरी ती काळजीपूर्वक वापरली नाही तर वीज अपघात होतात, हे या बातमीवरून दिसेल. विजेच्या धक्क्याने शेतकऱ्याचा मृत्यू. गाव आहे गोंडपिंपरी. घरात विद्युत पुरवठा करण्यासाठी लावलेल्या वायर कटून धक्का बसल्याने शेतकऱ्याचा जागीच मृत्यू. ही घटना दिनांक 16 दुपारी 4 वाजता गोंडपिंपरी तालुक्यातील धामणगाव येथे घडली. आता मला सांगा की ही वायर ग्राहकाची आहे की वीज कंपनीची? जर वीज कंपनीची असेल तर जबाबदारी वीज कंपनीवर येते. म्हणून हा अपघात इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेबांनी डिटेल इन्व्हेस्टिगेट करून खरं काय ते लोकांना सांगावं आणि लोकांनी काय काळज्या घ्याव्या याबद्दलसुद्धा प्रबोधन करावं. Myself Ramdas Khandagde.